पवित्र पोर्टलवर रयत शिक्षण संस्था सातारा याची 11 जुलै 2024 रोजी थर्ड पवित्र पोर्टलने यादी लावलेली आहे. यामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये 51 जागा होत्या, ते 51च्या 51 पूर्णच्या पूर्ण भरलेल्या आहेत. या जागा ज्या होत्या कन्वर्ट केलेल्या होत्या, त्यामध्ये कट ऑफ 115चा लागलेला आहे. तसेच जनरलमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या चार जागा होत्या, अजूनही ती चार जागा जे कॅन्डिडेट भेटलेले नाहीत, त्यामुळे ते जागा रिक्त राहिलेल्या आहेत. SCमध्ये 41 जागा होत्या, त्यामध्ये 41 41 भरलेल्या आहेत, त्याचे कट ऑफ 102चं लागलेलं आहे. SCमधील जे एक सर्व्हिसमॅनच्या तीन जागा आहेत त्या अजूनही रिक्त आहेत. तसेच OBCच्या 28 जागापैकी 28च्या 28 जागा भरल्या आहेत, त्याचे कट ऑफ 113चा लागलेला आहे. त्यामध्ये एक सर्व्हिसमॅनच्या दोन जागा होत्या, त्याही रिक्त आहेत. तसेच VJEच्या 9 जागा होत्या, त्या भरलेल्या आहेत. VJE एक सर्व्हिसमॅनच्या रिक्त राहिलेल्या आहेत. VJEची 110 मेरिट लागलेला आहे. तसेच NTBच्या सहा जागा राहिल्या होत्या, ते सहाच्या सहा जागा भरलेल्या आहेत, 114चं मेरिट लागलेलं आहे. VJEमध्ये अर्थ क्यूचं एक जागा होती, 91 मेरिट लागलेलं आहे. तसेच NTB एक सर्व्हिसमॅनची एक जागा रिक्त राहिलेली आहे. EWSमध्ये 20 जागा होत्या, 20ची 20 भरलेल्या आहेत, तो 112चा कट ऑफ लागलेला आहे. तसेच एक सर्व्हिस EWSमध्ये एक सर्व्हिसमॅनच्या दोन्ही जागा रिक्त राहिलेल्या आहेत. टोटल जागा 169 होत्या पोस्ट, त्यातील 156 जागा भरलेल्या आहेत. 13 जागा या अजूनही रयत शिक्षण संस्थेमध्ये रिक्त राहिलेल्या आहेत. या रिक्त जागा म्हणजे कोणत्या कोणत्या सब्जेक्टसाठी, कोणत्या कोणत्या वर्गासाठी जागा किती किती आहेत ते आपण यानुसार पाहूया. अंडर ग्रॅज्युएट टीचर 1 ते पहिली ते चौथीपर्यंतसाठी किंवा पाचवीसाठी ऑल सब्जेक्ट मराठी मीडियम 83 जागा होत्या, 83 83 भरलेल्या आहेत, 108चे मेरिट लागलेलं आहे. लँग्वेज सहावी ते आठवीसाठी लँग्वेज हिंदीसाठी 43 जागा होत्या, त्यातील 31 जागा भरलेल्या आहेत, 91चं मेरिट लागलेलं आहे, कट ऑफ लागलेला आहे. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवीसाठी लँग्वेज मराठी लँग्वेजसाठी 16 जागा होत्या, 16च्या 16 भरलेल्या आहेत, कट ऑफ 115चा लागलेला आहे. ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवीसाठी सायन्स सब्जेक्टसाठी मराठी मीडियम 25 जागा आहेत, त्या 25च्या 25 जागा भरलेल्या आहेत, कट ऑफ 116चा लागलेला आहे. तसेच हायर टीचर या 11 बारावीसाठी इकॉनॉमिक्स मराठी मीडियम एक जागा होती, एकची एक इकॉनॉमिक्सची भरलेली आहेत, 119चा कट ऑफ लागलेला आहे. तसेच हायर टीचरसाठी लँग्वेजसाठी होती एक जागा होती, ती अजूनही रिक्त राहिलेली आहे, त्याला कुणीही अप्लाय केला नाही, त्यामुळे इथं जागाच भेटलेली नाही. आणि 169 जागा होत्या, 169 जागा होत्या, त्यातील 13 जागा अजूनही रिक्त आहेत.